गारगोटीसह परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. रात्री 7:30च्या सुमारास सुमारे तासभर झालेल्या पावसानं सर्वत्र पाणीच पाणी करून सोडलं. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली तर विद्युत पोलसह तारा तुटल्यानं विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. गारगोटीसह भुदरगड तालुक्यात गुरुवारी रात्री 7:30च्या दरम्यान जोरदार वादळ, विजांच्या लखलखाटात आणि ढगांच्या गडगडाटात पाऊस झाला. वादळ इतकं जोरदार होतं की गारगोटी दिवाणी न्यायालयाच्या दारातील जुन्या वडाचं झाडच कोसळलं. शहरातील अनेक दुकानांचे फलक कोसळले. गारगोटी कडगाव रोडवरील आकुर्डे दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं उन्मळून पडल्यानं काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. तर विद्युत पोलवर झाड पडल्यानं विद्युत पोलच कोसळले. तसंच तारा तुटल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला होता. या पावसाचा फटका भुईमूग, सूर्यफूल पिकाला बसला असला तरी हा पाऊस ऊस पिकासाठी उपयुक्त ठरतोय.